ही इडली बघा किती पांढरी शुभ्र झाली आहे, अगदी मऊ लुसलुशीत आणि तितकीच जाळीदार सुद्धा. तेही झटपट मी बनवली आहे आणि ही इडली आज आपण फक्त दोन कच्च्या बटाट्यांपासून बनवणार आहोत. ही इडली बनवण्यासाठी ना तांदूळ भिजवावे लागत ना डाळ भिजवावी लागत, अगदी झटपट अशी मस्त आणि स्वादिष्ट इडली तयार होते. तसेच ह्या इडलीसोबत खाण्यासाठी मी तुम्हाला नारळाची एक मस्त अशी चटकदार चटणीसुद्धा दाखवणार आहे. चला तर मग लगेचच सुरुवात करूया आजच्या कच्च्या बटाट्याची इडली आणि नारळाच्या चटणीला. नमस्कार, मी प्रेषिता, Preshita's Kitchenमध्ये तुमचे सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. खूपच सोपी ही बटाट्याची इडली आज आपण बनवणार आहोत. त्यासाठी इथे मी दोन मध्यम आकाराचे बटाटे पहिले स्वच्छ धुवून घेतले आहेत. आता या बटाट्याची आपल्याला सालं काढून घ्यायची आहेत. मी इथे मध्यम आकाराची दोन बटाटे घेतले आहेत. तुमच्याकडे जर मोठ्या आकाराचा बटाटा असेल तर एक वापरला तरीही चालेल. इथे मी दोन्ही बटाट्यांची सालं काढून घेतली आहेत आणि ही बटाटी आपल्याला आता कापून घ्यायची आहेत, म्हणजे मिक्सरला आपली ती बटाटी छान अशी बारीक वाटली जातील. इथे मी दोन्ही बटाट्यांचे असे छोटे छोटे काप करून घेतले आहेत. आता हे काप आपल्याला एकदा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहेत, म्हणजे बटाट्यामध्ये जो काही स्टार्च असतो तो पूर्णपणे निघून जाईल आणि आपली इडलीसुद्धा काळपट पडणार नाही. बटाटे एकदा स्वच्छ धुवून झाली की आता ही बटाटे मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला घालायचे आहेत आणि छान अशी बारीक त्याची पेस्ट करायची आहे. पाणी वगैरे अजिबात घालायचं नाही, फक्त आपल्याला बटाट्याची पेस्ट करायची आहे. आता या बटाट्यांच्या तुकड्यासोबतच इथे मी एक हिरवी मिरची अशी तोडून घालणार आहे. ही तिखट मी हिरवी मिरची घेतली आहे, तुम्हाला किती तिखट हवं आहे त्यानुसार तुम्ही हिरवी मिरचीचं प्रमाण ठरवू शकता. आणि अगदी अर्धा इंच आल्याचे काप घेतले आहेत आणि हे या बटाट्यांसोबतच बारीक असे वाटून घ्यायचे आहेत. इथे मी बटाटे बारीक अशी पेस्ट करून घेतली आहे, अजिबात मी पाणी घातलं नव्हतं, व्यवस्थित बटाटे माझी वाटली गेली आहे. आता या बटाट्याच्या पेस्टमध्ये आपल्याला एक कप भरून जाड रवा घालायचा आहे. नेहमी आपण उपम्यासाठी जो रवा वापरतो तोच रवा इथे मी वापरला आहे. मी अर्धा अर्धा कपचं मेजरमेंट घेतलं आहे, त्यामुळे अर्धा कपचे दोन वेळा असा एक कप भरून मी रवा यामध्ये घालणार आहे. त्यानंतर इडली छान फुलून येण्यासाठी आणि हलकासा आंबटपणा येण्यासाठी यामध्ये अर्धा कप भरून दही घालायचं आहे. आता हे सर्व मिश्रण एका चमच्याच्या मदतीने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आधीच यामध्ये पाणी घालायचं नाही, कारण दह्याला सुद्धा पाणी सुटतं आणि आपण बटाट्याची पेस्ट घातलेली त्यामध्ये सुद्धा बटाट्याला पाणी सुटतं. त्यामुळे पहिले बटाट्याची पेस्ट आणि दही ह्याच्यामध्येच आपल्याला रवा असा भिजवून घ्यायचा. व्यवस्थित असा रवा मिक्स करून झाला की आपल्याला चार ते पाच मिनिटं हा रवा असाच झाकून बाजूला ठेवायचा आहे, म्हणजे छानपैकी रवा फुलून येईल. इथे पाच मिनिटं झाली आहेत, आपण पाहूया रवा छान फुलून आला आहे. हा बघा, अगदी रव्याने मस्त बटाट्याची पेस्ट आणि दही शोषून घेतलं आहे. अगदी घट्ट असं रव्याची पेस्ट झाली आहे. आता अगदी ह्यामध्ये थोडं थोडं पाणी आपल्याला घालायचं आहे, अंदाज घेऊनच पाणी घालायचं, नेहमी आपण इडलीचं बॅटर बनवतो तसंच आपल्याला बॅटर इथे सुद्धा बनवायचं आहे. इथे मी अंदाजे तीन ते चार मोठे चमचे पाणी घातलं आहे आणि हे मस्त असं इडलीचं बॅटर तयार करून घेतलं आहे. मी इथे तुम्हाला अगदी किती पाणी घालायचं ते सांगणार नाहीये, कारण रव्यानुसार सुद्धा पाण्याचं प्रमाण कमी अधिक ठरू शकतं. त्यामुळे अंदाज घेऊनच असं चमच्यावरून पडलं पाहिजे इतकं सरसरीत बॅटर आपल्याला बनवायचं आहे. खूप जास्त पाणी लगेचच घालायचं नाही, नाहीतर बॅटर पातळ होईल आणि इडल्या व्यवस्थित फुगणार नाही. म्हणून पहिले एक एक दोन दोन चमचे पाणी घालून बघायचं आणि मगच आणखीन लागलं तर पाणी घालायचं. आता ही इडली मस्त आणखीन स्वादिष्ट बनवण्यासाठी यामध्ये आपण एक फोडणी घालूया. त्यासाठी एक मोठा चमचा तेल मी गरम करून घेतलं आहे. यामध्ये एक चमचा भरून मोहरी घातली आहे आणि अर्धा चमचा भरून चणा डाळ, सोबतच अर्धा चमचा भरून उडदाची डाळ घालायची आहे आणि ही फोडणी छान अशी मस्त परतवून घ्यायची. चणा डाळ आणि उडीद डाळीला असं सोनेरी रंग येईपर्यंत ही आपल्याला परतायची आहे. त्यानंतर ह्यामध्ये आपल्याला दोन चिमूट भरून हिंग घालायचं आहे. तसेच दहा ते बारा पानं मी कढीपत्त्याची अशी बारीक चिरून घेतली आहे, ती सुद्धा घालून घेणार आहे. तुम्हाला जर मिरची आवडत असेल तर मिरचीचे तुकडे सुद्धा यामध्ये घालू शकता, पण मी अगोदर वाटणामध्ये मिरची घातलेली त्यामुळे इथे घातली नाही. कढीपत्ता सुद्धा छान असा कुरकुरीत होईपर्यंत थोडासा परतवून घ्यायचा आणि ही फोडणी लगेचच आपल्याला ह्या इडलीच्या बॅटरमध्ये घालायची आहे. अशी फोडणी घातल्यामुळे इडली आपली आणखीनच स्वादिष्ट बनते. आता ही फोडणी या इडलीच्या बॅटरमध्ये व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आहे. यामध्ये आपण तेल घातल्यामुळे सुद्धा इडली अशी छान मऊसूत बनते. त्यानंतर ह्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि मीठ सुद्धा व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं. त्यानंतर ह्यामध्ये इडल्या छान फुलून येण्यासाठी मी इनोचा वापर करणार आहे. तर आपल्या नेहमीचा साधा चमच्याने अर्धा चमचा भरून इनो फ्रूट सॉल्ट घालणार आहे. तुम्ही जर खाण्याचा सोडा घालणार असाल तर पाव चमचाच एवढा घाला, अगदी छोटा पाव चमचा, त्यापेक्षा जास्त खाण्याचा सोडा घालू नका, नाहीतर त्याचा स्वाद इडलीमध्ये उतरू शकतो. आता ही इनो ॲक्टिवेट होण्यासाठी ह्यामध्ये फक्त एक चमचा भरून मी पाणी घालणार आहे आणि व्यवस्थित पटापट मिक्स करून घ्यायचं. खूप जास्त फेटायचं सुद्धा नाही, फक्त अर्धा मिनिट आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता ह्याच्या इडल्या आपण लगेचच बनवून घेऊ. इडली पात्राला इथे मी थोडासा तेल लावून घेतला आहे आणि ह्यामध्ये दोन दोन चमचे इडलीचं बॅटर घालणार आहे. खूप जास्त घालायचं नाही, नाहीतर इडल्या बाहेर ये-, फुगून येतात आणि मग एकमेकांना चिकटू शकतात. अशाच प्रकारे मी बाकीचे इडली पात्रामध्ये सुद्धा इडलीचं बॅटर भरून घेणार आहे. ह्याच्या साधारण दहा इडल्या तयार होतात. आता या इडल्या लगेचच आपण वाफवून घेऊ. त्यासाठी गॅसवर इडली पात्रामध्ये मी पाणी गरम करून घेतलं आहे.
त्यामध्ये एक एक करून इडलीची भांडी आपण ठेवून घेणार आहोत. इथे मी पहिलं भांडं ठेवलं आहे आणि दुसरं भांडं ठेवताना कसं ठेवायचं बघा. इडलीचं जे खालचं भांडं आहे त्यामध्ये जे असे तीन होल आहे त्या होलवर वरची इडली आली पाहिजे. अशा पद्धतीने इडल्या वाफवून घेतल्या की इडलीच्या वरच्या भांड्याचं पाणी खाली पडत नाही आणि इडल्या आपल्या चिकट होत नाहीत किंवा बसत नाहीत. होलावर होल कधीच ठेवायचं नाही. खाली जे छिद्र आहे त्यावर वरच्या इडलीचं भांडं आलं पाहिजे. अशा पद्धतीने इडल्या आपल्याला नेहमी कोणतीही इडली करताना ठेवायच्या, म्हणजे इडली आपली चिकट बनत नाही आणि सर्व इडल्या व्यवस्थित फुगल्या जातात. आता ह्या इडल्या आपल्याला फक्त दहा मिनिटं मध्यम आचेवर शिजवून घ्यायच्या आहेत. इडल्या आपल्या शिजवून होत आहेत तोपर्यंत त्यासोबत खाण्यासाठी मस्त आपण ओल्या नारळाची चटणी बनवून घेऊ. त्यासाठी एक छोटी वाटी भरून मी ओल्या नारळाचे काप घेतले आहेत आणि त्यामध्ये एक छोटी हिरवी मिरची घालून घेतली आहे. सोबतच दोन लसणाच्या पाकळ्या आणि अगदी थोडेसे आल्याचे काप घालून घ्यायचे. त्याचबरोबर एक चमचा भरून भाजकी चणा डाळ घालायची आणि चवीनुसार मीठ घालायचं आणि गरजेनुसार पाणी घालून आपल्याला याची चटणी वाटून घ्यायची आहे. इथे मी थोडीशी पातळ कन्सिस्टन्सीवाली चटणी बनवली आहे. अशी मध्यम पातळ कन्सिस्टन्सीवाली चटणी इडलीसोबत खायला खूप छान लागते. आता या चटणीला सुद्धा एक मस्त अशी फोडणी देऊन घेऊ. त्यासाठी एक चमचा कडकडीत तेल मी गरम केलं आहे. त्यामध्ये एक चमचा भरून मोहरी घालायची आहे. अर्धा चमचा उडदाची डाळ छान अशी सोनेरी रंग येईपर्यंत परतून घ्यायची. त्यानंतर ह्यामध्ये एक सुकी लाल मिरची घालायची आहे आणि थोडीशी कढीपत्त्याची पानं. मिरची आणि कढीपत्तासुद्धा छान असा कुरकुरीत कढीपत्ता होईपर्यंत परतवून घ्यायचा आणि सर्वात शेवटी अगदी चिमूटभर ह्यामध्ये हिंग घालायचा आहे आणि व्यवस्थित परतवून ही फोडणी ह्या चटणीमध्ये घालायची आहे आणि पुन्हा एकदा या चटणीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. इथे आपली मस्त फोडणीवाली झटपट नारळाची चटणी तयार आहे. इथे दहा मिनिटं झाली आहेत आणि इडल्यासुद्धा व्यवस्थित आपल्या शिजल्या गेल्या आहेत. पहा किती छान फुलल्या गेल्या आहेत. इडली शिजली आहे की नाही हे कळत नसेल तर सुरी किंवा एखादा असा फोर्क तुम्ही ह्यामध्ये घालून बघू शकता. अगदी स्वच्छ बाहेर येतोय म्हणजे इडल्या आपल्या शिजल्या गेल्या आहेत. परंतु दहा मिनिटांमध्ये इडल्या व्यवस्थित शिजल्या जातात, त्यापेक्षा जास्त शिजवायच्या नाहीत, नाहीतर इडल्या मग कडक बनतात. आता हे इडल्या आपल्याला हलक्याशा कोमट करायच्या आहेत. त्यासाठी इडल्या अशा इडली पात्रामधून बाहेर काढून आपल्याला कोमट करायच्या आहेत. इडली पात्रातच ठेवायच्या नाहीत, नाहीतर गरम पाण्यामध्ये इडल्या अजून जास्त शिजल्या जातील आणि मग त्या चिवट, वातड किंवा कडक बनतात. इथे इडली आणखीन एक दोन मिनिटातच हलकीशी कोमट झाली आहे आणि चमच्याच्या मदतीने इडल्या आपल्याला अशा सोडवून घ्यायच्या आहेत. आपण तेल लावल्यामुळे इडल्या अगदी सहज सुटल्या जातात. पहा किती प्रत्येक इडली आपली टम्म फुगली तर गेली आहेत आणि कुठलीच इडलीवर पाणी पडलं नव्हतं. मगाशी सांगितलं त्याप्रमाणे इडल्या व्यवस्थित शिजवून घ्यायच्या. तुम्हाला माझी आजची ही रेसिपी कशी वाटली, आवडली असेल तर एक लाईक करा, शेअर करा आणि Preshita's Kitchenला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच नोटिफिकेशनचं ऑलचं बटन दाबा, जेणेकरून माझ्या अशाच सर्व रेसिपी तुम्हाला पाहता येतील. ही इडली बघा, ह्यातली इडली मी तुम्हाला दाखवते, किती मस्त तर दिसतेच आहे, सोबतच मऊ लुसलुशीत आणि तरीही जाळीदार इडली तयार झाली आहे. मी तोडूनसुद्धा दाखवते, आतूनसुद्धा बघा किती छान जाळी पडली आहे आणि फोडणीसुद्धा अगदी मस्त दिसत आहे. अगदी मऊ लुसलुशीत जाळीदार इडली तयार आहे. अशा प्रकारे तुम्ही बटाट्याची इडली कधी तयार केली नसेल तर मी सांगितलेल्या पद्धतीने नक्की करून बघा आणि कशी झाली ते सुद्धा मला कमेंट करून कळवा. चला तर मग पुन्हा भेटू अशाच मस्त स्वादिष्ट झटपट आणि महत्त्वाचं म्हणजे भरपूर टिप्स असलेल्या रेसिपीसह. धन्यवाद.